जगप्रसिद्ध जावेद हबीब हेअर अँड ब्युटी सलूनचे भव्य उद्घाटन सोहळा नाशिक जिल्ह्यातील निफाड तालुका पिंपळगाव बसवंत येथे प्रथमच जगप्रसिद्ध जावेद हबीब हेअर आणि ब्युटी सलूनचे भव्य उद्घाटन झाले. या उद्घाटनाप्रसंगी पंचक्रोशीतील बहुसंख्य नागरिक उपस्थित होते. निफाड तालुक्यातील आमदार दिलीप बनकर, मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेचे अध्यक्ष सुनील ढिकले, तसेच आमदार राहुल ढिकले, युवा नेतृत्व गणेश बनकर, HAL कामगार संघटनेचे सरचिटणीस संजय कुटे, HAL कामगार संघटनेचे अध्यक्ष अनिल मंडलिक, तसेच सर्व युनियनचे पदाधिकारी आणि निफाड तालुक्यातील सर्व धार्मिक, राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातील कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. एका सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील स्त्री सौ निलिमा सतीश भंडारे यांनी गेल्या 10 ते 12 वर्षांपासून निफाड तालुक्यात पिंपळगाव बसवंत येथे मानसी ब्युटी पार्लर आणि स्पा सलून नावाचे स्त्रियांच्या सौंदर्याचे माहेरघर या नावाने प्रसिद्ध पार्लरमधून पंचक्रोशीत नावलौकिक मिळवला. सध्याच्या वेळेची गरज आणि लोकांचा वाढता कल बघून त्यांनी जावेद हबीब यांची फ्रँचायझी घेऊन ग्रामीण भागात नवीन झेप घेतली. फक्त स्वतःच नाही तर गेल्या 10 ते 12 वर्षात त्यांनी आपल्यासोबत कित्येक स्त्रियांना स्वतःच्या पायावर उभं राहण्यास मदत केली. त्यांच्या या उपक्रमाचे सगळ्यांनी कौतुक केलं आहे. तसेच उपस्थित मान्यवरांनी, हितचिंतक आणि नागरिकांनी निलिमा भंडारी यांना भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
असावा म्हणून ही एक शाखा सुरू केली. मला खूप आनंद वाटतो आणि आपल्या सगळ्यांना एक वेगळ्या प्रकारचं अनुभव म्हणजे निफाड तालुक्यामध्ये ही पहिली शाखा आहे. मला जे माहीत आहे ती एक शाखा कॅनडा कॉर्नरवर आहे आणि पुरुषांसाठी, महिलांसाठी मला कधी जाण्याचा योग नाही आला. याचं कारण गांगुडे साहेब, एवढे पैसे नाही आपल्याकडे, कारण तिथले रेट 1000-1200 रुपये आहे. टाइम तिथं द्यावा लागतो आणि शिवाजीराव कुठे त्या वेळेतच आपण जायचो. मी आहे असाच त्या दुकानात जायचं आणि आहे असाच बाहेर पडायचं. म्हणजे ते केस कट करून, नंतर त्याला वॉश करून, त्याला स्प्रे करून, ते ड्राय करून, माझा पूर्वी जसा भांग होता तसाच भांग पडून मी ड्युटीवर जाऊ शकतो, एवढी सुविधा त्या याच्यामध्ये आहे. आता काळाच्या ओघामध्ये फार बदल झाला. खरं तर या भंडारे कुटुंबियांचा आपल्या समोर खूप प्रयत्न केला आणि आपण असं म्हणतो की एखाद्या कर्त्या पुरुषाच्या पाठीमागे स्त्रीचा हातभार असतो, असा आमच्या निलिमाताईच्या पाठीमागे सतीशचा हातभार तर आहेच आहे, पण आमच्या दादांचा फार हातभार आहे, आमच्या बाईंचा पण हातभार आहे. दादा उठले का पाणी मारायला, मी फिरायला आणि दादा पाणी मारायला, मी फिरायला आणि दादा पाणी मारायला. म्हटलं दादा किती दिवस पाणी मारता आता? पण हा पाठिंबा असला पाहिजे. नवीन युगामध्ये आता एक प्रत्येक ठिकाणी स्पेशालिटी झाली बघा. मी कोणत्याही डॉक्टरकडे जाणार नाही, माझा डॉक्टर ठरलेला आहे, माझा टेलर ठरलेला आहे, किराणा दुकान ठरलेलं आहे. असं आता ब्युटीच्या बाबतीमध्ये सुद्धा स्पेशालिटी असते, कोणाकडेही कुणालाही जाता येत नाही. त्यामुळे आमच्या कुशारे काकांचे केस माझ्यासारखे पांढरे नाही, काळे कुळकुळीत आहे.
स्पेशालिटी जी असते ना ती आपली ठरलेली असते. महिलांच्या बाबतीमध्ये असं आहे, आयब्रो कुणाकडे करणारच नाही, त्या त्या निलिमाकडेच येणार, भले डोळे सुजले तरी चालतील. जसं फॅमिली डॉक्टर असतो असा फॅमिली ब्युटिशियनची आता गरज आहे. याचं कारण असं आहे की व्यवसायाप्रमाणे, म्हणजे मी जो व्यवसाय करतो, माझं जसं वय आहे, मी जशा परिसरामध्ये राहतो आणि मी ज्या सभा समारंभाला जाणार आहे तशा प्रकारे मला माझी हेअरस्टाईल असली पाहिजे. मग केसांचा रंग, त्वचेचा रंग, अलीकडच्या काळामध्ये महिलांना माहिती.
मित्र सतीश भंडारे आणि निलिमा वहिनी यांनी जावेद हबीब फॅमिली हेअर सलून या दुकानाचे उद्घाटन केले आहे. खरं म्हणजे पिंपळगाव सारख्या नावलौकिक असलेल्या शहरात अत्याधुनिक सुविधा असलेले या दुकानाची अत्यंत गरज होती आणि ती गरज शोधून युवकांसाठी असेल किंवा मुलींसाठी असेल, अतिशय उत्कृष्ट असे चांगले हेअर सलून या ठिकाणी टाकलेले आहे त्यांनी. हेअरमध्ये सलूनमध्ये सुद्धा नवनवीन युगामध्ये फॅशन कशी करावी किंवा आपला स्वतःचा लुक कसा चेंज करावा याच्यासाठी सर्व प्रकारचे प्रयत्न त्यांच्या या हेअर अँड ब्युटी सलूनच्या माध्यमातून होणार आहे. निश्चितच पिंपळगावकरांसाठी एक मोठी आनंदाची गोष्ट आहे. मी आमच्या सर्व HL कामगार संघटनेतर्फे त्यांच्या या नवीन
आज या आमच्या व्यवसायाप्रसंगी आमचे आमचे आधारस्तंभ आणि आमचे मार्गदर्शक आदरणीय दिलीप काकाजी या ठिकाणी आमच्या या विनंतीला मान देऊन उपस्थित राहिले, याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो. आमच्या कुटुंबावर त्यांचं प्रचंड प्रेम आहे, प्रचंड माया. आज आम्ही जे काही स्वतःच्या पायावर उभा आहे त्याच्यामध्ये काकाजींचा फार मोठा सिंहाचा वाटा आहे. याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. इथून पुढे त्यांची आशीर्वाद कृपा आमच्या कुटुंबावर आमच्यावर राहील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि काकाजी आल्याबद्दल.
बोलायचं जावेद हबीब या नवीन दुकानाचं एक फ्रँचायझी पिंपळगावमध्ये भंडारे परिवाराने या ठिकाणी घेतली आणि खरोखर ज्याची गरज आहे शहरामध्ये अशा प्रकारचे जेंट्स आणि लेडीजचे त्या ठिकाणी दुकान सुरू केलेले आहे आणि ते नाव पण आहे जावेद हबीबचं. त्याप्रमाणे त्यांची फ्रँचायझी असल्यामुळं येणारे जे कस्टमर असतील त्यांना चांगल्या प्रकारची सर्व्हिस या शॉपमधून त्या ठिकाणी मिळाली पाहिजे, हीच अपेक्षा ह्या निमित्ताने व्यक्त करतो. भंडारे परिवाराने जो काही नवीन व्यवसाय या ठिकाणी सुरू केलेला आहे त्या व्यवसायाला बनकर परिवाराच्या वतीने, निफाड तालुक्यातील जनतेच्या वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांची निश्चितच चांगली प्रगती हो ही अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो.
आमचे आमचे मामे भाऊ श्री सतीशजी भंडारे यांनी पिंपळगाव बसवंत शहरामध्ये एक नवीन कन्सेप्ट आणलेली आहे. पिंपळगावमध्ये जावेद आणि हबीब ही फ्रँचायझी त्यांनी सुरू केलेली आहे. मी त्यांच्या नवीन उपक्रमाला नाशिक ग्रामीण शिवसेनेच्या वतीने, माझ्या पाटील कुटुंबाच्या वतीने त्या ठिकाणी शुभेच्छा देतो.
जावेद हबीब हेअर अँड ब्युटीच्या संचालिका निलिमा भंडारे यांनी सासू सासरे, पती आणि संपूर्ण भंडारे परिवार यांचं या प्रसंगी ऋण व्यक्त केलं.
म्हणजे माझ्या कुटुंबाने सगळ्यात महत्त्वाची साथ दिली. आमचे बाई दादा असो, दादा असो, आमच्या दादांनी तर खूप सांभाळून घेतले. बाकी काय सांग.
नमस्कार, मी निलिमा सतीश भंडारे. खरं तर म्हटलं तर माझा आधी मानसी hair and beauty studio brand होता आणि तो फक्त लेडीजचा होता. तर मला इथे बरेच म्हणायचे की युनिसेक्स तुम्ही का चालू करत नाही? मग महाराष्ट्रातील नंबर 1 ब्रँड आहे जो जावेद हबीब सरांचा, त्यांच्या पण इथे पिंपळगावमध्ये आपण एक फ्रँचायसी घेतलेली आहे आणि हा एक फॅमिली सलून आहे, ग्रामीण भागामध्ये आहे. पिंपळगावपासून हे मिनी दुबई म्हटलं जातं निफाड तालुक्यातील. मग त्यामुळे इथले लोक बरेच नाशिक जायचे, तर आम्हाला इथे काहीतरी नवीन आणायचं होतं, म्हणून आम्ही इथे तुमच्यासाठी सगळ्यांसाठी ही एक ब्रँड आणलेला आहे. तुम्ही अवश्य या, भेट द्या. सर्व्हिस आमची एकदम प्रीमियम असेल. सगळ्यात महत्त्वाचं जे आमचे सरांचे रेट आहे मेट्रो सिटीचे, ते आम्ही सरांकडनं रेट कमी करून इथल्या वाजवी दरामध्ये सुरू केलेले आहे. त्याच्यामुळे इथले असं काही नाही की ब्रँड आहे मग रेट खूप आहे, असं काहीच नाही. तुम्हाला या, सर्व्हिस घ्या, एकदा या, अवश्य भेट द्या. नमस्कार.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर पुंडलिक रसाळ यांनी केले. आभार प्रदर्शन सतीश भंडारे यांनी केले.
सतीश पंडितराव भंडारे, ही माझी पत्नी निलिमा सतीश भंडारे. आम्ही आमच्या निफाड तालुक्यात जो महाराष्ट्राचा कॅलिफोर्निया म्हणून ओळखला जातो, इथे प्रथमच जावेद हबीब युनिसेक्स पार्लर आणलेला आहे. यामध्ये आपल्याला सर्व प्रकारच्या हेअरच्या ब्युटीच्या ट्रीटमेंट भेटतील, हेअरच्या ट्रीटमेंट भेटतील आणि यासुद्धा अतिशय वाजवी दरामध्ये. निफाड तालुक्यात प्रथमच आपण एक हा जावेद हबीब हा ब्रँड घेऊन येत आहोत. यांनी सर्वसामान्य लोकांना आपण त्यांना परवडतील अशा दरामध्ये लक्झरी आणि प्रीमियम सुविधा द्यायचा प्रयत्न करतो आहोत. आपण सर्वांनी या ठिकाणी अवश्य या. आमचा पत्ता आहे हॉटेल रुचाच्या पाठीमागे, घोडकेनगर, पिंपळगाव बसवंत, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
यावेळी आमदार दिलीप काकाजी बनकर, आमदार राहुल ढिकलेचे मराठा विद्या प्रसारकचे अध्यक्ष सुनील ढिकले, गणेश बनकर, संजयजी कुटे, अनिल मंडलिक, सचिन भाऊ ढोमसे, गिरीजी वलवे, सतीशजी मोरे, बापू पाटील, प्रशांत घोडके, संजयजी चव्हाण, सचिनजी केदार, संतोष विखार, प्रकाश धारबळे, विजय पौरजे, शैलेश बिडकर, विक्रम मोरे, विशालजी मोरे, स्वप्नील भंडारे, सचिन भंडारे, सुनील भंडारे, राहुल भंडारे, राजेंद्र भंडारे, कमलेश भंडारे, HAL कामगार संघटनेतील पदाधिकारी तसेच मित्रपरिवार मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सगळ्यांनी भेटून या दालनास शुभेच्छा देऊन कौतुक केले आणि त्यांना भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. NCN न्यूजसाठी रोहित गायकवाड, नाशिक.